अवय सगळ्याच नुकसान झालेलं आहे. कारण कसं आहे की आता समजा हे भंगार बिंगार ह्या लोकांना त्रास देत होतो ते ठीक आहे, रोडच्या करच ठीक आहे, पण हे आतल्यांना का- काय पाडायची गरज नव्हती. बरे वर्कशॉप उद्योग पाणी होते हे बाजूला गेले ना, मग आता समजा ही परगावून आली ही दुसऱ्या गावाला जातील, आम्ही कुठं जायचं गाववाल्यांनी? रस्त्यावर लोक आणले ना सगळे. हा, एवढं ब्रिटिशच्या काळात एवढा त्रास नाही झाला लोकांना, एवढा त्रास हा झाल्या सारखा वाटतो आम्हाला. नोटीस दिलं पहिले म्हणले आम्हाला की फक्त रोडच्या कडेचे काढणारे आणि भंगारवाले काढणारे. आम्ही उलट घाळ राहिलो, घाळ राहिलो, आमची शिडं जागच्या जागी चेंबले गेली, आम्ही झोपत असतानाच चेंबवली. हम्म. बा रोडच्या कडचे तर काढायच पाहिजे, रोड पाहिजेच आपल्याला सगळ्यांना. बरं आता ह्या गावाला बिल्डिंग आहे, भंगारवाल्यांचा कचऱ्यावाल्यांचा त्रास होता, ही इथून काढायलाच पाहिजे, त्याबद्दल आमचं काय हे म्हणणे नाही. पण तुम्ही हे वर्कशॉप गावांना चांगले चांगले धंदे असताना तुम्ही हे का घालवले? घालवाय नव्हते पाहिजे ते. मग या सगळ्याला आता आम्हाला आम्ही वीस वर्षांनी माग आलो आम्ही गाववाले सगळे. आमच्या आता खोल्या मोकळ्या पडणार. हा, आम्हाला चार रुपये भाडं इकडून तिकडून मिळायचं, पुढं काय व्हायचं? कुणाचं दुकान आहे किराणा, कुणाचा टेम्पो आहे, कुणाचा रिक्षा आहे, कुणाचं हे सगळे आता ठप होणार ना. मग आता आम्ही गाववाल्यांनी काय करायचं? मग आता आमची काढण्याच कारण तुम्ही नुकसान केली. तुम्हाला हे बाकीच्यांची लागलं तर पाडू नका, पण आमची आम्हाला आमचं हे नुकसान झाले, आमची भरपाई करून द्या तुम्ही. कायला लोकांचा हाल मांडले तुम्ही? हम्म? हा? मग हा तुम्हाला रोडला अडचण येत असेल ती काढा तुम्ही, रोडला अडचण नसेल येते तर राहू द्या. बरं हे कचऱ्यावाले बोलले ह्या लोकांना त्रास होतोय, बिल्डिंगवाल्यांना हे काढा. पण वर्कशॉपाच्या तुम्ही मसनी फोडल्या, काय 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 केलं काय? हा, आमची स्वतःची जागा तर आमचं वावर असल्यावर आम्ही त्या ठिकाणी बांधणार ना, आम्हाला वर्कशॉप टाकायची. आज आमच्या इथं बारा तेरा मसनी होत्या, आम्हाला त्या मुलीला न्यावं लागल्या. न नेता तर तुम्ही चेंबवले सु- शिवाय सोडित नाही. म्हणजे हा तुमचा कुठला कायदा आला एवढा इथं ह्या ठिकाणीच तयार झाला? आमचं काय म्हणणं आहे की बुवा आता तुम्ही आहे ना ह्या लोकांचं पाडू नका. जे मधल्या लोकांचं काय गाववाल्यांचं नुकसान झालं असेल, ह्या नुकसानाची आम्ही आम्ही ओढलोच पार, आम्ही इथं आमच्या जमिनी आहेत, आम्ही कुठं कुठं जाऊ शकत नाही. तर आम्हाला याची बा झालेल्या आहे, समजा हे नुकसान केलेले आमची काय तुमच्या नियमाकडे नोंद असेल त्या प्रमाणे भरपाई द्या, लोकांचं पाडू नका. आम्ही म्हणत नाही की बा आमचं पाडलंय बा, लोकांचं पाडा, हे आमचं मुळीच म्हणणं नाही. आमचं वाटोळ झालं हे झालं, पण लोकांचं करू नका.